नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. I T I instructor चौदाशे सत्तावन्न याची नियुक्ती पत्र यायला सुरुवात झालेली आहे. नियुक्तीबाबत काय अपडेट आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला आहे का ते बघा, नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा. I T I instructor चौदाशे सत्तावन्न याची JOINING LETTER यायला सुरुवात झालेली आहे. काही मुलांना JOINING LETTER आलेले आहेत आणि काही मुलांना JOINING LETTER हे यायचे आहे. JOINING LETTER हे फक्त मेल कॅन्डिडेटला आलेले आहेत, फिमेल कॅन्डिडेटला आलेले नाही. फिमेल कॅन्डिडेटची कोर्टमध्ये केस असल्यामुळे त्यांचे JOINING LETTER आलेले नाही. फिमेल कॅन्डिडेटची इलिजिबल लिस्ट आलेली नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जे विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवाराची डी व्ही टीने इलिजिबल लिस्ट डी व्ही टीच्या वेबसाईटवर अपलोड केलेली होती. त्यांनी फक्त मेल कॅन्डिडेटची लिस्ट अपलोड केलेली आहे, फिमेल कॅन्डिडेटची लिस्ट अपलोड केलेली नाही. त्यामुळे फिमेल कॅन्डिडेटला JOINING LETTER हे आलेले नाही, फक्त मेल कॅन्डिडेटला JOINING LETTER हे येत आहे. फिमेल कॅन्डिडेटची इलिजिबल लिस्ट आल्यानंतर त्यांना JOINING LETTER मिळायला सुरुवात होईल. बघा, ज्या विद्यार्थ्यांना JOINING LETTER हे मिळालेले आहेत त्यांनी अटी व शर्ती हे व्यवस्थित वाचून घ्या. तुम्हाला जॉईनिंग ही तीस दिवसाच्या आतमध्ये करायची आहे. जर तुम्ही तीस दिवसाच्या आत जॉईनिंग केली नाही तर तुम्हाला भरती प्रक्रियेतून रद्द केल्या जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अटी व शर्ती व्यवस्थित वाचा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. I T I instructor चौदाशे सत्तर चौदाशे सत्तावन्न याची JOINING LETTER यायला सुरुवात झालेली आहे. काही दिवसातच डी व्ही टी सातशे बहात्तर याचे पण JOINING LETTER यायला सुरुवात होईल. डी व्ही टीच्या अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.